नमस्कार. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त नायगाव तालुका खंडाळा येथे अभिवादनाचा कार्यक्रम दिनांक तीन जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री व सन्माननीय मंत्री महोदय व इतर अतिथी उपस्थित राहणार आहेत. यावर्षी सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम प्रस्तावित आहे. या कार्यक्रमाची म्हणून एक पत्रिका समाजमाध्यमावर कालपासून व्हायरल झाल्याचं निदर्शनास येत आहे. मी आपणा सर्वांना नम्रपणे सांगू इच्छितो की समाजमाध्यमामध्ये पसरवण्यात आलेली पत्रिका ही मागच्या वर्षीच्या एका पत्रिकेचं फेरफार करून खोडसाळपणे प्रस्ता प्रसारित करण्यात आलेली आहे. या पत्रिकेमध्ये काही सन्माननीय अतिथींची नावं ही राजशिष्टाचाराप्रमाणे छापण्यात आल्याची छापण्यात आली नसल्याचे दिसून येतं. यामुळे त्यांचा अवमान झाल्याची भावना त्यांच्या समर्थकामध्ये आणि नागरिकांमध्ये पसरलेली आहे आणि या अनुषंगाने अनेक दूरध्वनी संदेश किंवा समाजमाध्यमावर संदेश किंवा चर्चा सुरू असल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे मी याद्वारे स्पष्ट करू इच्छितो की अद्यापपर्यंत जिल्हा परिषदेने किंवा ग्रामविकास विभागाच्या वतीनं कोणतीही पत्रिका छापण्यात आलेली नाही. आज येणाऱ्या अतिथींची नावं अंतिम झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या वतीनं प्राप्त होणाऱ्या पत्रिकेला राजशिष्टाचार प्रमाणे तपासून मान्यता देण्यात येईल व त्यानंतर ही पत्रिका छापून सर्व सन्माननीय अतिथीपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. या पत्रिकेमध्ये उपस्थित राहणाऱ्या सर्व सन्माननीय अतिथींची नावं ही राजशिष्टाचाराप्रमाणे समाविष्ट करण्यात येतील. त्यामुळे मी या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती कर करतो की समाजमाध्यमामध्ये सध्या प्रसारित होत असलेली, व्हायरल होत असलेली जी पत्रिका आहे ती अधिकृत नाही, ती जिल्हा परिषदेच्या वतीने किंवा जिल्हा प्रशासनाच्या वतीने तयार करण्यात आलेली नाही. मी जिल्हा परिषदेच्या प्रशासनाला सूचना दिलेली आहे की हा खोडसाळपणा करणाऱ्यांच्या विरुद्ध आपण पोलिसात तक्रार द्यावी, त्याची चौकशी करावी आणि जे संबंधित जबाबदार असतील त्यांच्या विरुद्ध कार्यवाही करावी. आपण सर्वांनी याची नोंद घ्यावी एवढीच मी आपल्याला नम्रतापूर्वक विनंती करतो, आवाहन करतो. धन्यवाद.